पूज्य गुरुजन वर्ग, मी सवयीतून आरोग्य सांगणार आहे आणि आपल्याला सवय चांगली असली पाहिजे, सवय घाण नसली पाहिजे. दारू पिणं ही घाण सवय आहे, दारू पिऊ नये माणसाने. दारूच्या तीन अवस्था असतात दादा. पहिल्या अवस्थेत दारू माणसाला सोडत नाही, दुसऱ्या अवस्थेत माणूस दारूला सोडत नाही, तिसऱ्या अवस्थेत दोघं पण एकमेकाला सोडत नाही. असंच टाळ्या वाजल्या लांबलेली असतात आणि आपण मनातल्या मनात मापतो आणि मनातल्या मनात चाललं असतं, आता काय बोलणार आहे, आता तासभर आता आपण बसूया उगा इकडे चकाट्या पिटत, कारण तुम्हाला पाठ झालेली असतात भाषणं सगळी. इथं आलेला माणूस काय बोलणार हे तुम्हाला पक्क पाठ झालेलं असतं. तुम्ही उद्याचे नागरिक आहात, उद्याचा देश तुम्हाला घडवायचा आहे, या देशाचे तुम्ही आधारस्तंभ आहात, ब्ला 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 असंच काहीतरी असतं की नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या देशाचा आधार आहात. आणि काय होतंय माहितीये का, अकरावी बारावी आणि बारावीच्या पुढे गेलेली लेकरं जी उद्याच्या देशाचा आधार बनणारी आहे, इथं उभं राहून बोलणाऱ्या वक्त्याला माहीतच नसते की देशाला आधार देणारी ही पोरं कधी दारू, तंबाखू, विडी, सिगारेट या व्यसनांच्या कच्छपी लागतात आणि देशाला आधार देणं तर दूरच, ते धड स्वतःलाही आधार देऊ शकत नाहीत आणि स्वतःच्याही पायावर उभी राहू शकत नाही. हे आपण एवढं मोठं मोठं काही बोलायचं नाही माय, आपण लहान लहान बोलूया, आपण छोटं छोटं बोलूया, आपण आपल्या छोट्या जीवासारखं बोलूया. मला शाळेपेक्षा सुद्धा असं उभं राहून बोलायला जास्त आवडायचं की आपण बोललं पाहिजे. शाळेमध्ये गणेशोत्सव भरायचा. गणेशोत्सवाला साधारणतः सात दिवस वेगवेगळ्या स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गायन स्पर्धा, स्मरणशक्ती स्पर्धा, निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, सगळ्या प्रकारच्या स्पर्धा भरायच्या. आणि मी सगळ्या स्पर्धांमधून भाग घ्यायचा, सगळ्या. आता तुम्हाला वाटेल की लयच हुशार आहे काय की सगळ्या स्पर्धांमधून भाग घेते. तुम्हाला सांगू, मी रांगोळी स्पर्धा काढल्यावर मलाच कळायचं नाही की मी रांगोळीतला कोणता ठिपका कुठं काढलाय ते. पण नाद आपल्याला की रांगोळीत भाग घ्यायचा आहे. माझं अक्षर जर कोणी बघितलं तर हम लिखे और हमीच पडे, खुदा सुद्धा नाही, पण तरी मी हस्ताक्षर स्पर्धेत भाग घेणार. आवाजाचं तुम्ही बघायला लागला, तुम्हाला गळा आहे, मला नरड आहे, पण तरी पण मी गायन स्पर्धेत भाग घेणार. कारण आपण प्रत्येक त्या सेगमेंटमध्ये सहभागी असलं पाहिजे हे मला पक्क. असं वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला इयत्ता पाचवीला. तुमच्यासारख्या अशा छोट्या छोट्या दोन वेण्या आणि मला पण निळा स्कर्ट, पांढरा ब्लाऊज, मी अशा माझ्या दोन वेण्या पुढे घेऊन सर मला भाषण करायचे. त्याने मला दहा वेळा सांगितलं, माझे मित्र हसतील बरं का, भाषण जर नीट नाही झालं तर माझे मित्र हसतील बघ, तुझ्यामुळे माझी इज्जत जाईल बघ, नीट भाषण करायचं.
माझं नाव येणार म्हणतात तिकडं मी एवढी घाबरलेली. नाव पुकारलं सरांनी आणि मी काय उठायला तयार नाही. सगळ्या पोरी, सर ती इथं बसली, सर ती इथं बसली, सर ती इथं बसली, ढुसू ढुसू मला काढायला लागलेल्या. कशी बशी मी इथपर्यंत आले. काहीतरी विषय होता, मला आवडलेली गोष्ट, मी अकबर बिरबलाची गोष्ट सांगणार होते, पण एवढी घाबरलेली होते, एवढी घाबरलेली होते की अख्खी गोष्ट विसरून गेली. घरी गेल्यावर भाऊने शाळेतून घरी जाईपर्यंत आणि घरी गेल्यावरही एवढा बोलला, एवढा बोलला काय की तू का भाग घेतला होता. सगळ्या पुढच्या वर्षी पुन्हा भाषण, पुन्हा तीच गत, तिसऱ्या वर्षी पुन्हा तीच गत. कारण सरकारी दवाखान्याने एक स्पर्धा ठेवली, आपल्या सवयी आपले आरोग्य. सवयीतनं आरोग्य कसं घडतं याच्यावर भाषण करायचं होतं. आम्हाला कोण भाषण लिहून देणार आहे? आता मी काय भाषण करायचं बरं, मला भाषणच लिहून दिलेलं नाही. माझ्या अवतीभोवती जे घडतंय तेच बोलणार ना मी. सवयीतनं आरोग्य कसं ते माझ्या अवती असं म्हटलं. पूज्य गुरुजन वर्ग, अध्यक्ष महोदय, मी सवयीतून आरोग्य सांगणार आहे. आणि आपल्याला सवय चांगली असली पाहिजे, सवय घाण नसली पाहिजे. घाण सवय असली की आरोग्य बिघडतं. दारू पिणं ही घाण सवय आहे, दारू पिऊ नये माणसाने. जग तेच बघितलं होतं. आणि दारूच्या तीन अवस्था असतात दादा, मी सांगायले लहानपणी. दारू पहिल्या अवस्थेत दारू माणसाला सोडत नाही, दुसऱ्या अवस्थेत माणूस दारूला सोडत नाही, तिसऱ्या अवस्थेत दोघं पण एकमेकाला सोडत नाही. अशाच टाळ्या वाजल्या, अशाच टाळ्या वाजल्या. मला काहीच माहित नाही, पण मला बक्षीस मिळालं. किती मिळालं माहितीये? एक्कावन्न रुपये. पण मला नववीला पण काहीच येत नव्हतं, मला ए अँड बी पण नीट कळत नव्हतं. पण नववीला ठरवलं की आपल्याला इंग्रजी आलं पाहिजे. त्याचं काय? आणि आचलारे सरांनी मला विचारलं, इकडे इकडे. मी म्हटलं बोला की सर. हुशार आहेस तू, मग फरक सांग, ट्रॅव्हलचं स्पेलिंग सांग, सांगितलं. जर्नीचं स्पेलिंग सांग, सांगितलं. ट्रॅव्हल म्हणजे काय? प्रवास. जर्नी म्हणजे काय? प्रवास. ट्रॅव्हल आणि जर्नीतला फरक काय? म्हटलं सर ट्रॅव्हल म्हणजे जवळचा प्रवास, जर्नी म्हणजे खूप लांबचा प्रवास. बोले वा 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 वा, नाव काढशील हा, तुला शब्द कुठे वापरायचा कळायला लागलाय. मोठं होऊन काय व्हायचंय? म्हणलं सर डॉक्टर व्हायचंय. नखं काढता येतात का हाताची? जिवाळ्या किती लागतात? म्हणे की डॉक्टर व्हायचंय, तिथे हृदयाचं ऑपरेशन करावं लागतं, अजून इंग्रजी शिकावी लागेल. ज्या मुलीला नववीला पस्तीस मार्क होते, दहावीला त्या मुलीला इंग्रजीमध्ये चौऱ्याहत्तर मार्क होते. अपेक्षित नाही, गाईड नाही, प्रश्नसंच नाही, कुणी शिकवणार नाही. हा मोठा भाऊ याची पुस्तकं चोरून वाचली की हा चिडणार, हा सांगणार माझ्या पुस्तकांना हात लावायचा नाही, माझी पुस्तकं खराब झालेली मला चालणार नाही, माझ्या पुस्तकाला घडी पडलेली, ह्याच्या पुस्तकाला याने घडी पण नाही पडू द्यायची. हा, आणि पुस्तक खराब होईल म्हणून याने पुस्तक उघडायचं पण नाही. हे पण भारी.
बदलून शेवटच्या अगदी दोन महिन्यात आर्ट्स घेतलं. इकडच्या बारावीच्या लेकरांनो, शेवटच्या दोन महिन्यात आर्ट्स घेतलं आणि दोन महिन्यातल्या त्या आर्ट्सच्या अभ्यासानंतर जो निकाल लागला त्यात राज्यशास्त्रामध्ये मी राज्यात पहिली होते. अपेक्षित नाही, ट्युशन नाही, मार्गदर्शन नाही, काहीच नाही, फक्त एकच जिद्द की आपल्याला जर गरिबीतून बाहेर पडायचं असेल तर एक्सक्यूज देऊन चालत नाही. अपयशी लोक कारण सांगतात, यशस्वी लोक मात्र प्रयत्न करतात. आपण प्रयत्न केले पाहिजेत. कारण सांगणारी लोक कधी जिंकत नसतात. आपल्याला जिंकायचंय. घरच्यांनी एक्कावन्न रुपये दिले होते मला पेढे आणायला, आमच्या मीना मावशीने. मी काय केलं माहितीये का? कुणालाच पेढे दिले नाही. मी का पेढे देऊ? मी अभ्यास केला होता की नाही? मला कुणी दिला होता का अभ्यास करायला? मला कुणी शिकवलं होतं का? नाही. मला कुणी वही दिली का? नाही. मी काय, आणि मी त्या गरिबीतनं शिकलेली, मग मी का कुणाला देऊ? मी नाही दिले कुणाला पेढ्याला पैसे, अजिबात पेढे दिले नाही. एक्कावन्न रुपये घेतले, नीट पळून गेले. कुठं? शाळेसाठी. महिला कॉलेजला ऍडमिशन घेणं हा सगळ्यात शहाणपणाचा निर्णय होता, कारण कॉलेज छोटं असल्यामुळे सगळ्यांनी लक्ष दिलं. पुन्हा एकदा आता पास कसा काढायचा? तुम्हाला आता पास मिळतो मोफत, मला पासच नव्हता बसचा. आणि नेमकं त्याच वेळेला शाळेत अजून एक स्पर्धा कॉलेजात होती. स्पर्धा होती, समाजात पोलिसांबद्दल गैरसमज असतात की नसतात. तिकडे पण वक्तृत्व कळतं, वादविवाद कळत नाही. ते म्हटले काही नाही, आपली बाजू खोटी असली तरी रेटून सांगायची. म्हटलं जमतंय, फार चांगलं जमतंय. एकाने सांगितलं समाजात पोलिसांबद्दल गैरसमज असतात, ते चांगलेच असतात, फक्त गैरसमज होतात. मी म्हटलं काही गैरसमज नसतात, ते तसेच असतात. भूषण कुमार उपाध्याय नावाचे एस पी होते, आता ते आय जी आहेत. ते म्हणाले तृतीय क्रमांकाचे पारितोषिक जात आहे श्री महात्मा बसवेश्वर महाविद्यालयाचा विद्यार्थी हनुमंत पाटील. म्हटलं गेलं. द्वितीय क्रमांकाचे पारितोषिक जात आहे सुशीलादेवी देशमुख महाविद्यालयाचा विद्यार्थी शिवकुमार गिरवलकर. ते पुन्हा म्हणाले आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरतो बसवेश्वर महाविद्यालयाचा विद्यार्थी चंद्रशेखर मलकमपट्टे. माझ्या डोळ्यात पाणी. पास कसा करायचा? चान्स गेला आपला सगळा. आणि भूषण कुमार उपाध्याय उठले आणि ते म्हणाले की इथं खूप मुलांनी भाषणं केली, पण एक मुलगी ग्रामीण भागातून आली आहे, कदाचित तिची भाषा अशुद्ध आहे, कदाचित ती ओबडधोबड बोलतीये, पण ती जे बोलली ते जगल्या भोगल्या जाणीवा सांगते आणि ती खूप पुढे जाऊ शकते, तिला संधी मिळायला हवी. ते उठले आणि त्यांनी मला उत्तेजनार्थ पुन्हा एकदा एक्कावन्न रुपये दिले. मला एक शोध लागला, भाषणं करून पैसे मिळतात. शिकायचं असेल तर भाषणं करता आली पाहिजे. उत्तम भाषण केलं की उत्तम बक्षीस मिळेल, पण उत्तम बक्षीस करण्यासाठी उत्तम भाषण करावं लागेल आणि उत्तम भाषण करायचं असेल तर उत्तम पुस्तकं वाचावी लागतील. पण माझ्याकडे तर लिहायला वही नव्हती, मग काय करावं? आणि मग आमचा प्रवास सुरू झाला. शंभर रुपयाचं बक्षीस मिळालं की पन्नास रुपयाची पुस्तकं घ्यायची, पाचशेचं बक्षीस मिळालं की अडीचशेची पुस्तकं घ्यायची, हजाराचं बक्षीस मिळालं पाचशेची पुस्तकं घ्यायची, दहा हजाराचं बक्षीस मिळालं पाच हजाराची पुस्तकं घ्यायची. तुम्ही या कधी माझ्याकडे माझी पुस्तकं बघायला. आता माझ्याकडे किमान एक पाच एक लाखाची पुस्तकं आहेत आणि सगळ्या माझ्या छोट्या, आणि मी कितीही बाहेरून सांगितलं तरी तुम्हाला ते पटणार नाही. तुमच्या मनातून आलं तर ते होईल. अंड किती जणी खातात बरं तुमच्यातल्या? आता याच्यात लाजण्यासारखं काय आहे? अंड खात नाही तुम्ही, अंड मटण खात नाही. खाणारे तर सगळे असतील, पण या हात कशाला वर करायचा आपण? ए किती जण खाता रे अंड मटण? हा, हे पटलं आता, एक नंबर. आणि ह्या पोरी बाई काहीच करू शकत नाही, ज्या नुसता इथे हात वर करू शकत नाही, तर त्याला न घाबरता हात वर करा. किती जण खातात अंड? ए ग्रेट ग्रेट. हा चला, किती जण खातात इकडे? आता खाऊन सुद्धा ज्या हात वर करत नाहीत ना ते आयुष्यात काहीच करू शकत नाहीत, लक्षात. आता दुसरी गोष्ट, अंड जर बाहेरून फोडलं तर काय होईल? तर त्याची भुर्जी होईल किंवा ऑमलेट होईल. ह्याच्या पलीकडे काही होईल का? नाही. पण तेच अंड जर आतल्या बलाने फुटले तर काय होईल? पिल्लू बाहेर निघेल की नाही? बाह्य बलाने फुटले तर ऑमलेट किंवा भुर्जी होईल, आतल्या बलाने फुटले तर एका जीवाची निर्मिती होईल. बाहेरून दिलेले बळ काही कामाचे नाही, आतले बळ जास्त महत्वाचे. तुमच्या आतून वाटलं पाहिजे की आपल्याला शिकायचंय. ह्या सगळ्यांनी करूया. आपण गावातली होत की नाही, खेड्यातली होत की नाही? बर, एखाद्या गाईला पिल्लू झालं, गाईचं पिल्लू जन्मल्यापासून किती तासामध्ये उठून उभं राहायचा प्रयत्न करतं? पाच, सहा, सात तासात, है ना? हा. कुत्र्याचं पिल्लू किती दिवसात डोळे उघडतं? एकवीस दिवसामध्ये. पक्षाचं पिल्लू किती दिवसात घरट्यातनं बाहेर पडतं? महिना दीड महिन्यामध्ये, बरोबर आहे. माणसाचं पिल्लू किती दिवसांनी स्वतःच्या पायावर उभं राहतं?
एक वर्ष. एक एक दीड वर्ष.
किती दिवसांनी रे? अय बारावीच्या हो, किती दिवसांनी?
दहावीचे आहात तुम्ही. म्हणजे विचार करा, आपल्याकडे समजा आता ह्या ऋषी आहे की नाही, ह्याच्या एवढ्या पोराला जरी विचारलं की नाही, काय रे पुढे जाऊन काय करायचं ठरवलंय, बी ए एम ए झालेल्या पोरांना, तर काय सांगतात ते, बघू आता पप्पा म्हणले तर एवढी एक परीक्षा दे, एक कॉम्प्युटरचा कोर्स कर, जमलं तर जमलं, नाही तर मग पप्पा म्हणले पुन्हा काहीतरी करू. पप्पा म्हणले. वय वर्ष एकवीस झाल्यानंतर पण पप्पा म्हणले. आणि पक्षाचं पिलू एकवीस दिवसात त्याला पंख फुटतात. आणि बी ए एम ए झालेलं पोरग काय सांगतंय, पप्पा म्हणले. याचा अर्थ कळतो का? याचा अर्थ असा आहे की पक्ष्यांना पंख आतून फुटतात, माणसाला डिग्र्या नावाचे पंख बाहेरून चिकटवलेले असतात. बाहेरून चिकटवलेल्या पंखांनी इतकं बळ मिळत नाही. त्या पंखांमध्ये बळ भरायचं असेल तर तुमची जिद्द जास्त महत्वाची आहे. की तुम्ही जिद्दी आहात का, तुम्ही लढाऊ बाण्याचे आहात का, तुम्ही जिगरबाज आणि हिम्मतबाज आहात का, तुम्ही निडर आहात का, न घाबरता, हे की नाही. आता जर तुम्हाला सोडले तर वचा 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 तिकडे बोलाल की नाही, तिकडे बोलायला तयार आहात आणि इथे मी प्रश्न विचारला तर बोलत नाही तुम्ही. आपल्याला बोलता आलं पाहिजे, आपल्याला आपलं म्हणणं ठामपणे मांडता आलं पाहिजे. जरा सोपं करून सांगते आणि थांबते नंतर लगेच. मी वेगवेगळ्या वक्तृत्व स्पर्धांना जायची. वक्तृत्व स्पर्धेतला माझा अजून एक मित्र तिकडे बसलेला आहे गाडीवर, ॲडव्होकेट जयेश वाणी. मला मगाशी कळलंच नाही की तो कुठे बसलाय ते. जयेश संभाजीनगरचा आहे, आता तो वकिली करतो. त्याच्या आधी तो टीव्ही नाईनला काम करायचा, त्याच्या आधी तो माझ्यासोबत स्पर्धा करायचा. आम्ही खूप साऱ्या वक्तृत्व स्पर्धा करायचो. मी एका स्पर्धेला गेले, पुण्यामधली स्पर्धा होती आणि मी तुमच्यासारखी खेडेगावातली पोरगी, आपल्याला नीट राहता येत नाही, आपल्याकडे नीट कपडे नाही, आपण आयुष्यात कधी जीन्सची पॅन्ट घातली नाही, कधी केस कापले नाही, कधी आपण साधी सुधी माणसं. आता तुमच्याशी बोलते आणि केसच विंचरले नाही, काही कशीच उभी राहिली मी तुमच्या समोर. आपल्याला काही ते कधी एवढं नटणं मुरडणं नाही जमलं. सगळ्या सगळ्या स्पर्धा झाल्या, शेवटचे तीन राऊंड राहिले होते. व्यक्तिमत्व, जसा ब्युटी कॉन्टेस्ट असतं की नाही, ब्युटी कॉन्टेस्ट कळते तुम्हाला, मिस वर्ल्ड मिस इंडिया कळते, हा हा हा, तसं तसं ना व्यक्तिमत्वाची परीक्षा होती. आणि लाली लिपस्टिक लावलेल्या चुटू चुटू बोलणाऱ्या पोरी सगळ्या, अशा चिवळ्या चिवळ्या पोरी, नाकेल्या चेतेल्या गोरेल्या, लांबसडक केसाच्या, टपोऱ्या डोळ्याच्या, लाल चुटू खोटाच्या, गोबऱ्या गोबऱ्या गालाच्या, कुरळ्या कुरळ्या केस, असल्या पोरी होत्या. आणि त्याच्यात मी असं निवळ येडं गबाळ काहीतरी उभी राहिलेली. मला स्वतःला न्यूनगंड वाटत होता, एक इन्फिरिटी कॉम्प्लेक्स होता की या शहरी मुलींच्या समोर आपण टिकू शकू का, या शहरी मुलींच्या समोर आपल्याला जमेल का ते काही बोलता करता. आणि शेवटी राऊंड सुरू झाले. मी त्या राऊंडमध्ये माझं सिलेक्शन झालं. पाच मुली आम्ही राऊंडमध्ये होतो, खूप जणी होतो. मला वाटतं आमच्याकडची एक वसुंधरा काशीकर नावाची पण मुलगी होती, अनुजा अध्यापक नावाची मुलगी होती, मी होते, आमची प्राजू होती, प्राजक्ता, आणि अशा आम्ही पाच मुली. आणि त्यांनी एक प्रश्न विचारला आम्हाला, समजा समजा रात्रीचे बारा वाजलेले आहेत. आता हा प्रश्न तुमच्यासाठी पण बरं का.
या बस स्टँड.
समजा रात्रीचे बारा वाजलेले आहेत, समजा बस स्टँडवरची शेवटची बस तुमच्या गावाकडे जाणारी शिल्लक आहे, समजा संपूर्ण बस पुरुष प्रवाशांनी खचाखच भरलेली आहे, समजा बसमध्ये पाय ठेवायला जागाच नाहीये, समजा की पुण्यामध्ये तुमचा कुणीच नातेवाईक राहत नाहीये आणि गावाकडे जायची एकच बस आहे, बस अख्खी पुरुषांनी भरलेली आहे, पाय ठेवायला जागा नाहीये, काय कराल तुम्ही?
हो हो या हो बस आटपतं. हो हो.
रात्रीचे बारा वाजले, जायचा निर्णय घ्याल की थांबाल? काय कराल? बस स्टँडवर थांबाल की त्या बसमध्ये जाल? बस स्टँडवर थांबाल. किती आता हात वर करून सांगायचं, किती जणींना वाटतं की आपण बस स्टँडवर थांबायला पाहिजे तिथेच? चला चला चला, डेअरिंग डेअरिंग असली पाहिजे. ज्या पोरी डेअरिंग करतील ना त्या पोरी आयुष्यात काहीतरी करतील. ज्या अशा घुम्यासारख्या बसतील त्या नुसत्याच शिकतील आणि घरी जाऊन चपात्या लागतील, दुसरं काही करणार नाही. बसमध्ये जाणार तू, तिनं म्हणली म्हणून का? तुला काय वाटतं बाई? हा, तुला काय वाटतं? बस स्टँडवर थांबणार. गुड. तुला काय वाटतं? बरं, मागचीला काय वाटतं? हा, पोचलं? हा, सांग तुला काय करायचंय? बसमध्ये थांबणार की बस स्टँडला थांबणार तू? या चष्मिशच्या मागची. बर, काही मुली म्हणाल्या की आम्ही बसमध्ये जाणार, काही मुली म्हणाल्या की आम्ही बस स्टँडवर थांबणार. आमच्यातल्या ज्या पाच मुली होत्या त्यातल्या तीन मुली माझ्या सकट असं म्हणाल्या की सर आम्ही त्या बसमध्ये प्रवास करायला तयार आहोत. दोघी म्हणाल्या आम्ही बस स्टँडवर थांबायला तयार आहोत. ज्या थांबायला तयार आहोत म्हणाल्या त्या स्पर्धेतनं गळाल्या, ज्या बसमधून जायला तयार झाल्या त्या सिलेक्ट झाल्या. आता तीन पोरींना पुढचा प्रश्न आहे. समजा तुम्ही बसमध्ये प्रवास सुरू केला, सगळी बस पुरुष प्रवाशांनी खचाखच भरलेली आहे आणि तुम्हाला काही वाईट अनुभव आला, तुम्हाला काही त्रास झाला, काही छेडखानी झाली, काय कराल? एकटीला शिकायचंय, पुढे कॉलेजात जायचंय, शाळेला जायचंय, प्रवास करायचा आहे. किती जणी प्रवास करणार आहेत तुमच्यापैकी? प्रवास करणाऱ्या. बसमध्ये वाईट अनुभव आला, काय करणार? पल्ला मारणार. गुड, बस खाली. व्हेरी गुड. नाकावर पंच मारणार. अरे वा, हे लई जागा नाही कोण.
बरं, सगळ्या मारणारच काय? हा, हे मारक्या दिसताय तुम्ही. इकडं काय कर, तीन मुलींना प्रश्न विचारला, तिघींमधल्या एकीने तुमच्यासारखं उत्तर दिलं, दोन सर. एक जण म्हणाली, सर मी शक्य तेवढं चांगलं वागायचा प्रयत्न करेन, समोरचं धटिंगण अर्धांट जनावर असेल तर मी काय करू शकते बाबा त्याला. दुसरी म्हणाली, सर मी बाहेर पडताना दोन द्यायची दोन घ्यायची तयारीच ठेवते, कानाखाली ठेवून देईल त्याच्या. तिसरी मी होते. उत्तर होतं, सर मला हा अनुभवच येणार नाही. ते म्हणाले, वेड लागले का? आम्ही तुम्हाला प्रश्न विचारतोय, don't argue with us, cross question करू नका. आम्ही तुम्हाला विचारतोय की वाईट अनुभव आला तर काय करणार? मी त्यांना पुन्हा एकदा सांगितलं शांतपणे, सर मला हा अनुभवच येणार. मी पुन्हा एकदा शांतपणे सांगते, मला हा अनुभवच येणार नाही. दोन मुली गळाल्या. आता त्यांनी मला विचारलं, हा सांगा, तुम्हाला अनुभव येणार नाही म्हणालात, एक्सप्लेन it, स्पष्टीकरण द्या, असं का वाटतं तुम्हाला? आणि माझं उत्तर होतं त्यांना, सर माझ्या केसांची एखादी बट, माझ्या गालावरची कळी, माझा ढळलेला पदर, माझ्या बांगड्यांची किनकिन, माझी कुठलीही स्त्री सुलभ हालचाल ज्यामुळे माझ्यातलं स्त्रीत्व जाणवेल आणि समोरच्यातलं पुरुषत्व चालवेल, अशी कुठलीच कृती जर माझ्याकडून घडली नाही तर मला नाही वाईट अनुभव येणार. मी सहप्रवासी म्हणून वागेन. तुम्ही कधी विचार केलाय का की बसमध्ये चढताना तुम्ही कसा प्रवास करता? आपण बसमध्ये गेलो, आपण शांतपणे आपली बॅग घेऊन बसमध्ये जावं, शांतपणे आपली बॅग ठेवावी. तुमचा हात पुरत असेल तर रॅकमध्ये ठेवा, नसेल हात पुरत तर ती बॅग खाली ठेवा. थोड्या वेळाने एखादी प्रवासी आला तर त्याला सेटल होऊ द्या, शांतपणे त्याच्याशी बोला, दादा कुठे जायचंय? दादा म्हणल्यावर अर्ध मरतंय ते. कुठे जायचंय दादा? अच्छा तुम्हाला रिसोडला जायचंय का? बरं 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 बरं, अहो तिकडं लयच सोयाबीन पिकतंय वाटतं, पाऊस पाण्याचं कसं? दोन चार प्रश्नामध्ये त्याचा विचार कुठल्या कुठे पळून गेलेला असेल. दोन चार प्रश्नात तुम्ही त्याला बऱ्यापैकी डायव्हर्ट केलेलं असेल, तो तो बऱ्यापैकी सेटल झाला असेल. दादा प्लीज जरा मदत करता का, एवढी बॅग वर ठेवायला मदत करा ना. तो बॅग ठेवून देईल. मग तुम्ही बोलत राहा इकडचं तिकडचं, उगाच कुठली तरी ओळख सांगा. त्याला लक्षात येईल की इतकं सोपं नाहीये त्रास देणं, इतकं सोपं नाहीये. कॉन्फिडन्स बसमध्ये चढताना जर समजा उगाच बसमध्ये आपण बॅग घेऊन गेलो, ओ आ औ औ मला बॅग पण ठेवते ते, ऐ गं, कशासाठी?
Why you are trying? इतरांचं लक्ष वेधून घेण्याचा आपण का प्रयत्न करतोय? शांतपणे माणूस म्हणून जाऊया, शांतपणे. मी जेव्हा काम करते त्यावेळेला आत्ता चळवळीत काम करताना आम्ही पुरुष आहोत की स्त्री आहोत हे डोक्यात ठेवत नाही. आम्ही सगळे शिवसैनिक आहोत, आम्ही सगळे कार्यकर्ता आहोत, इथे आमच्या डोक्यातच नाहीये. त्यामुळे आमच्यासोबत वागणारे जे लोक आहेत त्यांच्या डोक्यात येत नाही की एक महिला म्हणून आपण एका महिलेसोबत काम करत आहोत. आम्ही ते डोक्यातच आणत नाही तसं. अर्थातच मी क्रमांक गुणानुक्रमे एक क्रमांकला होते, पण तरीही तिघींना पुन्हा एकदा उभं केलं आणि त्यांनी अजून एक प्रश्न विचारला आमच्या तिघींनाच. काय प्रश्न विचारला माहित आहे? समजा तुम्ही मेलात, हा समजा तुम्ही मेलात, समजा तुम्हाला पुनर्जन्माची संधी दिली, समजा तुमच्या समोर तीन ऑप्शन दिले. आता माझे ऑप्शन माझ्या काळातले होते, तुमच्या काळात ऑप्शन बदलतील. माझ्या काळात त्यांनी पुनर्जन्मासाठी मला तीन ऑप्शन दिले होते आमच्या तिघींना. एक ऑप्शन होता मदर तेरेसा, एक ऑप्शन होता सुषमा स्वराज आणि एक ऑप्शन होता ममता कुलकर्णी. आता आपण वाटल्यास ममता कुलकर्णीच्या ऐवजी राखी सावंत किंवा दीपिका पदुकोणचा ऑप्शन घेऊ. समजा दीपिका पदुकोण, काय म्हणता येईल, सिंधुताई सपकाळ आणि अजून सुषमा स्वराज किंवा जे काही असेल ते पंकजा मुंडे किंवा तुम्हाला जी कुठली बाई आवडते असे एखादं नाव एखादं नाव घेतलं. आता हे तीन ऑप्शन जर तुमच्या समोर दिले तर मला सांगा तुम्हाला पुन्हा काय व्हायला आवडेल या तिघींपैकी? मदर तेरेसा, व्हेरी गुड, शाबास. बसा का शाळेतली हुशार आहे. बरं, अजून कोणाला काय व्हायला आवडेल? सुषमा स्वराज कुणाला व्हायला आवडेल? आणि जेव्हा आमच्या तिघींना प्रश्न विचारला तेव्हा एका मुलीने सांगितलं की होय सर, मला सुषमा स्वराज फार आवडतात, कारण त्यांचं खूप सुंदर भाषण असतं, मला त्यांच्यासारखं भाषण करायला आवडेल. एकीने सांगितलं मला मदर तेरेसांचा सेवाधर्म फार आवडतो, मला त्यांच्यासारखं आवडेल. आता माझ्याकडे बघून तुम्हाला लक्षात येईल की मी कोणत्याच अँगलला ममता कुलकर्णी दिसत नाही, तेव्हा आपल्याला काय. आणि उत्तर होतं त्या वर्षीच्या विनरचं उत्तर होतं, सर मला पुन्हा एकदा सुषमा अंधारे व्हायला आवडेल, ही माझी ओळख आहे, माझ्या मेहनतीनं तयार झाली, माझ्या सातत्यानं तयार. आपली ओळख आपण तयार करायची, आपलं नाव आपण तयार करायचं. आपल्या घरचं पत्र आपल्या वडिलांच्या नावाने येण्यापेक्षा आपल्या घरी आलेलं पत्र आपल्या नावाने येण्या इतकी एवढी धमक आणि एवढी ओळख आपली तयार करणं हे आपली जास्त गरज असेल. मला वाटतं मी तुमच्याशी अशी खूप बोलू शकते तासन तास आणि आपली छान गट्टी जमू शकते, पण माझ्याकडे वेळेची कमी आहे आणि तुमच्याकडे तुम्हाला शाळेत जायचं आहे. तुर्तास तुम्हा सगळ्यांच्यासाठी खूप खूप.